लग्न करायचं तर सचिन सरांशीच लग्न करायचं. पण अशी कोणती गोष्ट तुम्हाला भावली होती त्यांच्यातली, की येस, हाच तो मुलगा आहे, मला त्याच्याबरोबर आयुष्य घालवायचं आहे? कारण की त्यावेळी जसं तुम्ही म्हणतात की एकदा लग्न केले की पुढे ते निभवायचंच आहे काही करून, जसं तुमचे आई वडील तुम्हाला म्हणाले होते.
हो.
सो असा कोणता गुण होता जो तुम्हाला भावला होता सचिन सरांमधला?
अहो, 16 वर्षाच्या मुलीला कुठला गुण आठवणार?
<laughs>
Romantic, it was a romance like you know.
पहिलं प्रेम ते.
हां, आणि मी त्यांचं ते बघितलं होतं बडे अच्छे लगते.
हो.
आणि इनफॅक्ट जर का मला कोणाचं असं काही कुठल्या हिरोचं स्वप्न पडलं असेल लहानपणी, असं बघितल्यानंतर बालिका वधू, तर ते ह्यांचंच पडलं होतं. ते नंतर मला it just like it माझ्यासाठी की जेव्हा मी काम करत होते तेव्हा ते नाही नव्हतं तसं.
विचारात नसलं तर. हं.
पण ते मी म्हटलं ना तुम्हाला की असं मनाने वरलं आणि वरल्यानंतर ते वरलं, ते सगळंच काय त्यांचे गुण अवगुण सगळं कळायला नंतरच लागले.
हो. नंतर
शपथ, ते कळतातच अजून.
म्हणजे लग्नानंतर खरे सचिन सर तुम्हाला कळले म्हटलं तर.
<laughs> नाही, म्हणजे त्यांना मी आणि मला ते दोघंही, कारण आम्ही काही डेटिंग आणि या प्रकारच नाही केलेला.
केलं नव्हता.
सो जसं अरेंज मॅच मध्ये असतं की आपल्याला नंतरच एकमेकांना ओळखून असं, तर तसंच झालं. सो असा एखादा गुण म्हटलं तर ते I was head over heels म्हणतात ना, romantically I was in love with him.
पण आज थोडं मागे जाताना, म्हणजे नवरी मिळे नवऱ्याला हे पहिलं पिक्चर तुमचं त्यांच्यासोबतचं, तर त्या टायटलचा कधी विचार होतो का की ते किती ॲप्ट जमलं होतं, म्हणजे नवरी मिळे नवऱ्याला आणि मग सगळं जुळून आलं?
हां, डेफिनेटली. मग आता जसं जसं वय वाढलं तसं तसं म्हटलं की हे कसं आपल्या आयुष्यात झालं, नवरी मिळे नवऱ्याला हा जो टर्निंग पॉइंट, त्याचं त्या पिक्चरचं नाव तसं, हे कसं घडलं, म्हणूनच तर ते मी म्हणते की it is destined.